नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Brain Boom मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की यूट्यूब अल्गोरिदम कशा पद्धतीनं काम करतं, यूट्यूब यूट्यूब अल्गोरिदमचे फॅक्टर काय आहेत आणि त्या फॅक्टरचा पार्ट टू आज आपण घेऊन आलेलो आहोत. पहिला आहे C T R. C T R म्हणजे नेमकं काय असतं? सी टी आर व्हिडिओ कंटेंटमध्ये कोणती महत्त्वाची भूमिका बजावत असतं? सी टी आरचं इम्पॉर्टन्स काय आहे? सी टी आर कोणत्या प्रकारचं काम करत असतं? याबद्दलचा व्हिडिओ आज आपण काय करणार आहोत, घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. ही माहिती अतिशय तुमच्यासाठी उपयोगी आहे, कारण यूट्यूबचा सी टी आर सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तर काय बजावत असतो जाणून घेऊया. आजचा महत्त्वाचा टॉपिक सी टी आर म्हणजे काय, यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी महत्त्वाची भूमिका कोण करत असतो? तर सी टी आर हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका काय करत असतो, व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी करत असतो. तर व्हिडिओ सी टी आर म्हणजे काय? सी टी आर म्हणजे क्लिक थ्रू रेट. तर थंबनेल अँड टायटल, आपलं जे थंबनेल आहे आणि टायटल आहे त्या थंबनेलवरती लोक किती क्लिक करतात. आकर्षक थंबनेल असेल तर लोक त्याच्यावरती क्लिक करतात, टायटल आकर्षक असेल तर लोक त्याला सर्च करतात आणि क्लिक केल्यानंतर लोकांचं मोजमाप त्याच्यावरती होत असतं आणि त्याच्यामध्ये सी टी आर त्याची गणना करत असतो. जर शंभर लोकांनी थंबनेल पाहिला, शंभर लोकांनी थंबनेल पाहिला आणि त्यापैकी दहा लोकांनी त्यावरती क्लिक केलं तर तुमचा सी टी आर आहे दहा पर्सेंट. किती आहे? शंभर लोक आहे, शंभर लोकांपैकी दहा लोकांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुमचं क्लिक थ्रू रेट आहे टेन पर्सेंट. अशा पद्धतीने काय करत असतो, सी टी आर काढला जातो. तर इम्पॉर्टंट सी टी आर म्हणजे जास्त जर सी टी आर असेल तर तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचता, जास्त व्ह्यू वाढत असतात, जास्त सी टी आर जास्त रीच. तर अशा पद्धतीनं सी टी आर वाढत असला तर व्ह्यू ॲटोमॅटिक वाढत असतात. जर सी टी आर इम्पॉर्टंट आहे की सी टी आर जशा पद्धतीने काम करत असतो, सी टी आर वाढला म्हणजे तुमचे व्ह्यू वाढले. कारण सी टी आर तुमचा जर आकर्षक असेल, थंबनेल आकर्षक असेल तर थंबनेलवरती लोक क्लिक केल्याशिवाय पुढे जाणार नाही. कारण टायटल दमदार असेल आणि थंबनेल आकर्षक असेल तर लोक त्यावरती क्लिक करणार म्हणजे करणार आणि त्यामुळे तुमचे व्ह्यू वाढणार म्हणजे वाढणार शंभर टक्के. तर काय आहे, सी टी आर वाढला, व्ह्यू ऑटोमॅटिक काय होतात, वाढत जातात. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इम्पॉर्टन्स काय आहेत, तर तुम्हाला गुड थंबनेल ठेवायचं आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीचे एक थंबनेल बनवून त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, पुट करायचं आहे, ठेवायचं आहे. त्यानंतर कॅची स्टाईल, ज्याकडे लोक आकर्षित होतील अशा पद्धतीचं काय करायचं आहे, टायटल ठेवायचं आहे. टायटल दमदार असेल आणि थंबनेल गुड असेल तर तुमचा व्हिडिओ ऑटोमॅटिक काय होतो, जास्त लोकांपर्यंत काय होतो, रीच होतो. त्यानंतर रिलेव्हंट कंटेंट, त्याच्यासोबत जे कंटेंट आहे ते कंटेंट रिलेव्हंट असेल तर व्हिडिओ लोक बघतात आणि त्यावरती काय करतात, क्लिक करत असतात.
चार पर्सेंट आणि दहा पर्सेंट सी टी आर जर असेल आपल्या व्हिडिओचा, तर तो व्हिडिओ चांगला कंटेंटचा मानला जातो. किती पर्सेंट? चार पर्सेंट ते दहा पर्सेंट सी टी आर हा चांगल्या पद्धतीचा सी टी आर मानला जातो. तर दहा पर्सेंटपेक्षा जर जास्त सी टी आर असेल तर यूट्यूब त्या व्हिडिओला जोरात शेअर करत असतो. किती पर्सेंटच्या नंतर? दहा पर्सेंटच्या नंतर. तो काय करतो, अल्गोरिदम काय करतो, त्या व्हिडिओला जोरात शेअर करत असतो. आता ह्या सर्वांच्या नंतर टिप्स काय आहेत तुमच्यासाठी? टिप्स आहेत तर काय महत्त्वाचे टिप्स आहेत? तर पहिली टिप्स आहे अट्रॅक्टिव्ह थंबनेल असणे खूप गरजेचं आहे. अट्रॅक्टिव्ह थंबनेल असेल तर व्हिडिओ व्हायरल होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर तुमचं सेकंड आहे भावनिक किंवा प्रश्नवाचक जे थंबनेल्स आहेत अशाच पद्धतीचं काय करा, टायटल त्यावरती ठेवत चला. कसं प्रश्नवाचक असले पाहिजेत आणि तो एक भावनिक असला पाहिजे. अशा पद्धतीचे व्हिडिओमध्ये का जास्त व्हायरल होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर आहे ऑडियन्स काय शोधतो, ऑडियन्स काय शोधतो, ऑडियन्सला काय पाहिजे यावरती काय होतं, त्या पद्धतीचे कंटेंट तुम्ही काय करायचं आहे, बनवत चालायचं. तर अशा पद्धतीचे काय आहे त्या तुमच्या टिप्स तुमच्यासाठी आहेत. या पद्धती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे सी टी आर. नवीन व्हिडिओ घेऊया नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.